फळांच्या अधिक सेवनाने सर्दी ह्याची कारणे काय बरं असतात? तर ऐका. आरोग्याबाबत जागरूकता असणाऱ्या लोकांच्या दैनंदिनी आहारामध्ये फळभाज्या, पालेभाज्या, कडधान्य, अंडी, मासे हे नियमितपणे खाल्ले जातात. पण इतकं करूनसुद्धा त्यांना आरोग्याच्या विविध समस्या उद्भवतात सर्दी ही त्यापैकी एक.
आणि
काही विशिष्ट फळं जशी पपई, केळी किंवा संत्र अतिप्रमाणात खाल्ल्यामुळे सर्दी होते असे काहींच्या निरीक्षणास दिसून आले. इतर फळांच्या बाबतीत सुद्धा असा समज असू शकतो, कारण या फळांचं पचन नीट होत नाही आणि म्हणून सर्दी होते असं काही आहार तज्ज्ञांचं मत.
आणि आहे.
सर्दी हा एक विषाणूजन्य संसर्ग आहे आणि तो विषाणूंच्या विस्तृत श्रेणीमुळे होतो आणि यामध्ये रायनो व्हायरसचा समावेश असतो.
आहे.
काही जणांची प्रतिकारशक्ती कमी झाली की शरीराकडून ॲलर्जीचा प्रतिसाद येतो आणि त्यामुळे सुद्धा सर्दी होते. काही फळांच्या सेवनाने सुद्धा सर्दी होते. कधी कधी सर्दीसोबत पोटदुखीसुद्धा असू शकते आणि ही जी सर्दी असते ही जरी त्रासदायक असली तरी ती बरी होण्यास फार वेळ घेत नाही.
कधी ॲलर्जी
ॲलर्जीवर प्रतिसाद देणारे हिस्टामाइन आपल्या शरीरामध्ये असते आणि जेव्हा आपल्याला एखाद्या फळाची ॲलर्जी होते तेव्हा हे हिस्टामाइन त्याच्यावरती काम करते आणि आपल्याला शिंका येतात किंवा नाकातून सतत पाणी येतं. पपई, संत्री आणि केळी यामध्ये हिस्टामाइनचे प्रमाण जास्त असते आणि म्हणून ते सर्दीला किंवा ॲलर्जीला कारणीभूत.
ठरते.
रोगप्रतिकारक शक्ती कमी असलेल्यांना पचनाच्या समस्या तसेच सर्दी होण्याच्या समस्या ह्या सतत होत असतात आणि म्हणून आहार तज्ज्ञांचा सल्ला घेणे खूप महत्त्वाचं आहे.